आशीर्वाद आणि मोलाचे सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभत राहो हीच अपेक्षा बाळगतो. यापुढे असाच कार्यक्रम होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये मनोजदादा जरांगे पाटील येतील अशा अपेक्षा बाळगतो. आणि यापुढे कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन म्हणून मी आमचे कोकणवृत्ती संपादक भरतजी सरपरे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन व्यक्त करायचं आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज दैनिक सूर्योदय वर्धापन दिन सोहळा व पुरस्कार दोन हजार पंचवीस या निमित्ताने आज आपण जरांगे साहेब यांना बोलवलं होतं, पण काय कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. तरी आपले हां तरी एकदा पुन्हा त्यांनी आश्वासन दिले की पुन्हा तुम्ही कार्यक्रम लावाल त्या टायमाला आम्ही यायला तयार आहोत. तर या निमित्ताने आपले मंत्री महोदय भरत शेठ गोगावले साहेब उपस्थित होते, त्यांचे आभार मानतो. आणि आपले मुख्य संपादक दैनिक सूर्योदय गंगाधरजी कालकुटे साहेब यांचे पण मी आभार मानतो. येथे कोकण आवृत्ती पत्रकार जे आमचे आहेत त्यांनी खरोखरच मोलाचे कार्य केलेले आहेत. त्यांचं अनमोल असा वाटा सर्वात त्यांचा आहे आणि मी खरोखर त्यांचा मी आभार आहे की त्यांनी ज्यांनी मनापासून त्यांनी कार्य केले इथे हॉलवरती सजवणे असेल किंवा महिनाभर आमची नियोजन करण्याचे आले, त्यामध्ये संतोष उद्दरकर असतील, लवेश साळवे असतील, अन्य पत्रकार असे प्रतिनिधी आहेत की त्यांचे नावं पण घेणं म्हणजे चांगलंच आहे, पण ते आता वेळाअभावी आपण त्यांना शुभेच्छा देतो की खरोखर तुम्ही जे कार्य केलं त्याला माझा सलाम आहे आणि असंच मला तुम्ही साथ द्याल आणि घराघरामध्ये आपला सूर्योदय कानाकोपऱ्यात पोचेल याची मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.